नमस्ते.
मी ईश्वरी.
हं,
नमस्कार सर, माझे नाव कल्याणी.
हं.
सर, आज तुम्ही आमच्या खास खुर्ची या कार्यक्रमामध्ये आला म्हणून आम्हाला फार आनंद होत आहे. आणि सर, आपणास मी पहिला प्रश्न विचारणार आहे. सर, ते म्हणतात ना, बालपणातलं पहिलं पाऊस हे खूप छान असतं, जो त्यामध्ये भिजतो तो यश गाठू शकतो. तसंच माझा प्रश्न असा आहे की सर, तुमचं बालपणाचं पाऊस कसं होतं, अर्थात तुमचं शिक्षण कसं होतं बालपणाचं?
माझं शिक्षण मी पाचवीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत होतो चौसाळ्याला आणि सहावी नंतर मला मावळ टाक मावळ तालुका पुणे तिथं एक हॉस्टेल होतं. रुरल ग्रामीणच होतं. पण मला टाकलं होतं प्रायमरीली मी खूप भांडणं करायचो, हाणामाऱ्या करायचो आणि अभ्यास करायचो नाही. सो आणि माझी आई शिक्षक होती आणि वडील पण शिक्षक होते. सो घरात कोणी नव्हतं बघायला. सो मी कंट्रोलमध्ये यावं म्हणून मला हॉस्टेलला टाकलं. थोडक्यात तुम्हाला लक्षात आलं असेल की माझ्या बालपणाचा आणि अभ्यासाचा काही संबंध नाही.
अ, सर, तुमचं अ, ज्या हॉस्टेलमध्ये तुमचं अ, शिक्षण गेलं तेव्हा सर अ, तुमचा असा एखादा अनुभव की तेव्हा तुम्हाला फार वाईट वाटलं असेल किंवा दुसरा की तेव्हा त्या जागी तुम्हाला फार छान वाटलं असेल, असा एखादा अनुभव?
हां. मी सातवीला होतो आणि तेव्हा कसं पडलं काय नाही माहीत मला. एक अ, जेव्हा मी जात चोरली होती, बाबुराव बागुलांचं पुस्तक मला हातात पडलं होतं. तेव्हा मला काही कळत पण नव्हतं लय जास्त. फक्त ते पुस्तक वाचून मी पंधरा वीस दिवस सदम्यात होतो, की हे काय सीन आहे म्हणून, समाज असा पण आहे का? एवढं मला लक्षात आहे अजून. बाकी मग भरपूर आहे समजा आता आई वडील नाही आले, आपण रडतो, तर मी आठवीपर्यंत रडतच होतो. पण मग मेजर असं तुम्ही जसं इतकं भारी भारी वाचताय तसं मला सातवीला ते पुस्तक वाचलं होतं मी आणि अं, मला बरेच दिवस असं कसं तरी वाटायचं, हे असं पण आहे म्हणून.
सर, ते म्हणतात ना, ज्या इमार ज्या इमारतीचा पाया मजबूत होतो ती इमारत आपण कुठपर्यंत सुद्धा बांधू शकतो.
येस येस
तसंच तुमचं पहिली ते सातवी पर्यंतचं जे शिक्षण आहे, जो तुमचा पाया आहे तो कोणत्या शिक्षकांनी भरून काढला?
येस. मी आहे ना, माझ्या मॅडम होत्या आमच्या एक जाधव मॅडम म्हणून. ते मला आधी मी एका तुकडीत होतो, अ तुकडीत होतो आधी मी समजा जिल्हा परिषद आमची शाळा मोठी होती खूप झेडपीची. सो मी लयच जास्त भांडणं करायचो किंवा एकदमच अं, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, एकदमच अं, बा हे होतो मी समजा, भांडणं वगैरे करायचो. सो मला खूप मारायचं, उन्हाळ होतो मी खूप. सो मला एका सरांनी खूप मारलं. मग मी काय केलं, मी शाळाच बदलली. म्हणजे शाळा बदलली, मी तुकडीच बदलली. मग ते जाधव मॅडम म्हणून लेडीज होत्या, त्यांना फक्त एवढंच माहीत होतं हे पोरगं मनातनं चांगलं आहे, म्हणून त्या मला थोड्याशा जीव लावायच्या. सो मग त्या मॅडमनी काय होतं, बऱ्याच वेळा मारल्यापेक्षा प्रेमाने माणसं करतात ना अभ्यास. तसं प्रकारात त्या मॅडममुळे मला बऱ्यापैकी नंतर स्टेबिलिटी आली.
अ, सर, अ, तुमच्यासारख्या मॅडम प्रत्येकाने लाभाव्यात. अ, सर, अ, तुमचं बालपणाचं स्वप्न काय होतं? म्हणजे अर्थात तुम्हाला जेव्हा तुम्ही छोट्या होत्या तेव्हा तुम्हाला काय वाटत होतं की तुम्ही काय बनावं?
माझं कोणतंच स्वप्न नव्हतं बालपणी. बालपणी मला फक्त तेव्हा तेव्हा ते ते दिसायचं, समजा खेळायचं तर खेळायचं, जायचं जायचं, असं काही बनायचं स्वप्न नव्हतं. पण मी दहावीला गेल्यावर मला काहीतरी आमच्या शाळेत एकदा एक पी एस आय आले होते, तर मला पोलीस बनायचं होतं. पण मग बारावीला गेल्यावर माझ्या लक्षात आलं की समजा अजून काहीतरी मोठं बनता येईल, अजून काहीतरी मोठं बनता येईल, असं करत करत ते वाढत गेलं. पण दहावीपर्यंत मला काही असं स्पेसिफिक बनायचं असं काही स्वप्न नव्हतं.
सर, आम्ही वेगवेगळे पुस्तक वाचले आहेत, जसं की वाट तुडवताना, भरत आंधळेचं असेल गरुड झेप, असे वेगवेगळे पुस्तकं वाचले आहेत.
हो. हम्म.
त्यांनी त्यामधलं त्यांचं आर्थिक परिस्थिती त्यांनी त्यामध्ये त्यांची मांडली आहे.
हम्म.
म्हणजे अशाच काही मुलांच्या आर्थिक परिस्थिती असतात ज्या त्यांना खचून जाण्यासाठी म्हणजे खचून म्हणजे त्या परिस्थितीमध्ये ते खचून जात असतात.
हम्म.
पण तसंच तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती कशी होती ते आम्हाला जाणून घ्यायचं.
नाही, माझ्या घरची आर्थिक परिस्थिती एकदम व्यवस्थित होती. माझी आई शिक्षक होती, वडील माझे लिपिक होते. आमच्या घरी शेती पण आहे. पण मी पर्सनली प्रॉपर असा म्हणजे गरिबीत शिकलोय, स्वतःहून उगाच प्रयोग म्हणून. म्हणजे मी स्वयंपाक करायचो, मी म्हणजे मी पत्र्याच्या खोलीत राहायचो मी पण, माझं सिलेक्शन होईपर्यंत सायकल वगैरे चालवायचो निवांत. म्हणजे as a not as a गरीब, मी गरीब नव्हतो, मी काहीतरी प्रयोग म्हणून करायचो. पण मग गरिबीत आता माझ्यासोबतचे जे बाकी मित्र होते, पण ज्यांना करायचं त्यांना गरिबी ॲज सच अडचण येत नाही, ज्यांना करायचं नसतं त्यांना मग अडचणी भरपूर आहेत. ऑब्व्हियसली गरिबी एक मोठा विषय आहे, बऱ्याच वेळा गरिबीने अडचणी येतात, पण स्पेसिफिक स्पर्धा परीक्षा क्षेत्रात गरिबीचा प्रश्न येत नाही. कारण ना डिग्रीला पैसा लागतो, ना परीक्षेला पैसा लागतो. कुठं माझे दीड हजार डिग्री झाली आणि शंभर रुपयाचा फॉर्म असतो एम पी एस सीचा, तेवढे पैसे कोणा म्हणजे गरिबी याच स्पर्धा परीक्षेला लागत नाही. गरिबी इंजिनिअरिंग मेडिकल ह्या फील्डला बऱ्यापैकी पैशाचा विषय असतो, म्हणजे गरिबी मॅटर करते समजा.
सर, अ, तुम्ही तर खूप पुस्तकं वाचली असतील.
जास्त नाही, तुझ्या एवढे नाही.
तर सर, तुम्ही एक दोन जरी वाचले असतील तर तुम्हाला त्या पुस्तकाची गोडी कोणी लावली किंवा कोण सांगितलं की हे पुस्तक वाच?
गोडी बरं का, काय होतं, आपण तुम्ही आता अजून छोटे आहेत थोड्या, तुम्ही थोडे मोठे झाले ना तुम्हाला प्रश्न पडेल काय माहिती का, हे मी जगतोयच का? आणि आपण इतके तुम्ही फास्ट मोठ्या होताय. तू आता कितीला गेली?
सातवी.
सातवी. तू आता फास्ट दहावीला जाणार, बारावीला जाणार, मग मोठे होणार, काहीतरी होणार, आणि पुन्हा मग माणूस म्हातारा पण होणार ना रे. एवढं फास्ट काय व्हायला लागले, काय व्हायला लागले, असं तुला जेव्हा प्रश्न पडन तेव्हा तू वेगळंच वाचशील काहीतरी. सो तो जो अंडरस्टँडिंग आहे की आपली लाईफ फायनाईट आहे, खूप लिमिटेड जीवन आहे आपलं, आणि आपल्याला काम करायला किंवा बनायला किंवा खराब करायला टाइमच लय थोडा आहे. सो आपण चांगलं किंवा खराब काय करू शकतो अशी जेव्हा जाणीव होते ना, तेव्हा माणूस अजून खोलात वाचतो.
सो मला ती बारावीला एक अंडरस्टँडिंग आली होती की आता झालंय, आपला अभ्यास बिभ्यास काय पत्ता नाही, आता जर आपण केलं नाही तर आपण काहीच करणार नाही. सो मला वाटतं अकरावी झाल्यानंतर बारावीच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मला असं एकदम सिरियस लक्षात आलं की आता आपण नाही केलं ना तर काहीच होणार नाही. सो तिथून मी माझा सगळा ट्रॅक बदलला होता. तोपर्यंत मी प्रॉपर उन्हाळ वगैरे मुलगा होतो. सो मी पूर्ण ट्रॅक बदलला. मला दहावीला, आता ही चुकीची गोष्ट आहे पण मी चुकीच्या प्रॅक्टिस करून मला इंग्रजीला शेहेचाळीस मार्क आहे आणि ते बेस्ट ऑफ फायमध्ये आहे. मग गणिताला किती असतील मग विचार करायचं काम आहे. फक्त दीडशे पैकी होते म्हणून टॅली जुळती. सो जेव्हा तुम्हाला जाणीव होती, तुम्ही जो फक्त मूळ मूळ काय आहे, तुम्ही ओरिजिनल राहिलं पाहिजे. ओरिजिनल असणं, जे काय आहे ते ओरिजिनल आहे. करतोय करतोय, नाही करत नाही करत, मला जाणीव आहे मी काय करतोय, तर माणसाला डेव्हलप व्हायला स्कोप भेटतो. तुम्ही जर समजा असं अं, ज्याला आपण म्हणतो ना पुस्तकी किंवा पुस्तकी नाही, असं डुप्लिकेट असं जर वागलं ना तर मग लॉंग टर्म ताकद नाही राहत, तुम्ही ओरिजिनल नाही राहत. शेवटी शेवटी समजून घ्या, तुम्ही आता सातवीत आहेत बरोबर, तुम्ही बारावीला गेल्यानंतर तुम्हाला हे गुरुजी असणार आहेत नाही, तुम्हाला हे असं वातावरण असणार आहे नाही, मग तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवणार कोण?
स्वतः.
स्वतः. यस, स्वतः तुम्ही कंट्रोलमध्ये राहताल कधी? जेव्हा पहिली गोष्ट तुम्ही ओरिजिनल आहे, बरोबर, तुम्हाला मान्य आहे की तुम्ही असे आहेत, खराब आहेत, चांगले आहेत, हुशार आहेत, ढ आहेत, येत आहे येत नाही, सगळं एक्स वाय झेड. पण तुम्हाला जर रियालिटी म्हणजे जे काही आत्ताचे मुवमेंट ही जर कन्फ्रंट होत नसेल, ही जर मान्य नसेल, तर तुम्ही बदलणार का? नाही बदलणार. सो एवढीच गोष्ट आहे फक्त की आपण बऱ्यापैकी ओरिजिनल राहायला पाहिजे. जे काय आहे ते आपल्याला खरं खरं आहे, जे आहे ते आहे. मला येत नाही येत नाही, मला येतं येत आहे, मी खराब बोलतोय खराब बोलतोय, मी तापड आहे तापड आहे, सो मी बदलायला चान्स आहे. तुम्ही जर म्हणले की नाही मी अशी आहे किंवा मी चांगलीच आहे किंवा मी खराबच आहे, जे एक्स वाय झेड, आणि जे तुम्ही नाहीत तुम्ही फाईट करत नाही. सो मला वाटतं कोर पॉईंट असा आहे की आपण बऱ्यापैकी खरं राहिलं पाहिजे स्वतःबरोबर. मला माहीत पाहिजे, आपल्याला माहीत असतं ना आपण कसे, सो आपण तसं एक्सप्रेस होतोय, तसं व्यक्त करतोय, तसं त्याच अंडरस्टँडिंगने वागतोय आणि मग बदलायचा प्रयत्न करतोय. असा विषय मला तरी वाटतोय. तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे सर, तुम्ही जे म्हणले ना ते खरंच आहे. आपण स्वतःला बदलवलं पाहिजे. जर आपण जर कुठे चुकत आहोत तर ती आपली चूक आपण सुधारली पाहिजे. आपल्याला संधी आहे तर ती आपण संधीचा पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे. तो सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे.
सॉरी, मी थोडं थांबवतो, माझं राहिलं. मला हे म्हणायचं होतं, बारावी झाली तर तुम्हाला कंट्रोल कोण करणार? तुम्ही स्वतः. तुम्ही स्वतः कधी कंट्रोल होणार? तेव्हा होणार जेव्हा तुमच्याकडं एक सर्टन संस्काराची, एक सर्टन ध्येयाची आणि एक एक सर्टन क्लॅरिटी, बाबा मी का करतोय, मला का करायचं, मला अभ्यास का करायचा आहे, मला मेहनत का करायची, मला चांगलंच का वागायचं आहे, मला खराबच का वागायचं आहे, जे काय असेल ते, ती क्लॅरिटीच फक्त बारावी नंतर तुम्हाला धरून ठेवा. नाही तर बारावी नंतर तुम्ही तरुण होणार, तुम्हाला सोसायटीचं बंधन असणार, तुमच्याकडे पैसे असणार, तुम्हाला कॉलेजमध्ये फिरायला असणार. सो तेव्हा म्हणजे आपल्याकडे तुम्ही ऑब्झर्व केलं का, दहावी बारावीत हुशार असणारे पोरं गरज नाही दरवेळेस पुढे जातील. असं का होतं? कारण की आता तुम्हाला जे वातावरण इतकं चांगलं भेटतंय ते प्रत्येकाला भेटत नाही. तो हुशार असतो पण त्याला ती संस्काराची दोरी भेटत नाही, त्याला ते लाईफचं अंडरस्टँडिंग भेटत नाही. तुम्ही इतकं इतक्या छान वयात एवढ्या कमी वयात एवढं सगळं वाचताय, तर तुम्ही एक सर्टन संस्काराचा सेटअप घेऊन चाललाय.
आता तो सेटअप तुम्हाला लाईफ टाईम ड्राईव्ह करणार आहे. सो असा सेटअप घेणं तुम्ही जो आता घेताय तो, की ज्याच्यात तुम्ही वाचताय, गुरुजनाबद्दल आदर ठेवताय, मनातून आपल्या गुरुजनांच्या पाया पडायचा तुमच्या मनात भाव आहे, खूप ओरिजिनल भाव आहे, डुप्लिकेट नाही. तुम्हाला मनातून समाजाप्रती, देशाप्रती काहीतरी देण्याची भावना आहे. सिम्पल. मी आठवलं तर आम्हाला एवढं कळायचं की हे पुस्तक आपण तयार नाही केलं, ही वही पण आपण तयार नाही केलं, हे कोणतरी पुस्तक तयार केलंय, त्याच्या जीवावर आपण शिकतोय. हे खरं आहे का? हे जर खरं असेल तर आपण समाजाच्या खांद्यावर उभे येतं आणि आपण समाजाचं देणं लागतो, बरोबर आहे का? तुम्हाला तुझा युनिफॉर्म तो कोणतरी तयार केला, कोणतरी तयारच केला नसेल तर प्रॉब्लेमच आहे ना. सो आपण समाजाच्या खांद्यावर उभे आहेत आणि आपण त्याचं देणं लागतो आणि आपली लाईफ टाईम खूप फायनाईट आहे. तीस चाळीस पन्नास वर्षाचा आपण म्हातारे होतो, आपल्याला काहीतरी करावं लागेल. झालं एवढं, बस झालं की.
सर खरंय, आम्हाला वाटतं की आता आमचा निर्णय योग्य योग्य आहे जो आम्ही तुम्हाला खास खुर्चीमध्ये बोलवला.
यस.
सर आमचं पुढचा प्रश्न असा आहे, सर ते म्हणतात ना दुसऱ्याला मोठं म्हणायला मोठं काळीज लागतं.
हम्म
सर तसंच तुम्ही एखादी गोष्ट चांगली केली असेल तेव्हा सरांनी तुम्हाला चांगलं म्हणलं असेल किंवा मॅडमनी चांगलं म्हणलं असेल, तेव्हा तुमचे काही मित्र तुमच्याशी जळाले असेल का?
हम्म
तेव्हा तुमच्याबद्दल त्यांना वाईट वाईट वाटलं असेल किंवा राग आला असेल, असा काही प्रसंग?
त्याच्यात पडूच नाही. कोणी जळालं, कोणी काय विचार केला, ते छोटे लोक विचार करतात. आपण विचार काय करायचा, सगळे लोक माणूस आहेत, माणूस या अर्थाने देवाचंच रूप आहे. जर आपण समजा आता तुम्ही अजून छोटे आहेत, थोडं मोठं झालं तुमच्या अजून लक्षात येईल की आपल्याकडं अद्वैत नावाची फिलॉसॉफी, ज्याला आपण वेदांत म्हणतो, आपल्याकडे जे फायनल मानले जाते, जे आपल्याकडे जे धर्मपीठ आहे, शक्तिपीठ आहे, काय जे असेल ते, ते सगळ्यांची एक फायनल फिलॉसॉफी म्हणजे आपण म्हणतो अद्वैतवाद. त्याला स्वामी विवेकानंदाच्या भाषेत आपण वेदांत म्हणतो. स्वामी विवेकानंद हे वेदांताचे प्रोपगेटर होते. त्यांचं काय म्हणणं आहे की प्रत्येक माणूस किंवा ही प्रत्येक जीव हा प्रोग्रेसिव्हली पुढे चाललाय, कशाकडं? मुक्तीकडं. आता हे तुम्हाला कळणार नाही तरी सांगतो, मला सांगायचं वेगळं, त्याच्यामुळे सांगतो. सो ह्या प्रत्येक जीवात कुठंतरी परमात्म्याचा, देवाचा, चांगुलपणाचा, काय पण तुम्हाला जे वाटेल त्याचा वास आहे. तसं जर असेल तर आपण कधी चांगलंच बघायचं. ही गोष्ट वेगळी की कोणीतरी काहीतरी खराब असेल तर आपण एवढं येडं नाही बनायचं की आपल्याला कोणी त्रास देईल, पण आपण काही झालं तरी चांगलंच बघायचं.
सर पण या प्रॉब्लेमवर काही औषध आहे का या आजारावर?
हेच औषध आहे की आपण चांगलं बघायचं, आपण चांगलंच बघायचं, कारण आपण बघतो तशी दुनिया असते. मी जर म्हणलं की सगळे खराब आहेत, मी काम करू शकतो का? मी जर म्हणलं तुम्ही खराब आहेत, काय मजा? मी जर म्हणलं तुम्ही लय भारी आहेत, तर मी काहीतरी करू शकतो, तुम्हाला काहीतरी भारी वाटू शकतो. असं सगळं लाईफ आहे. म्हणजे भोळं असणं वेगळं, मी भोळं नाही म्हणत, ज्याला कॉन्क्रीट अंडरस्टँडिंग आहे की प्रत मला सांग, किती जरी झालं तरी प्रत्येक जण यातलं म्हातारा होणार आहे, कोणतरी परत मरणार पण आहे, मग कशाला डोकं लावायचं त्याच्याबरोबर? आपलं तोच विषय, आपण चांगलंच बघायचं. लक्षात येतं तुझ्या? चांगलं बघायचं मस्त. आणि असं नाही ॲज अ मोरल प्रिसेप्ट नाही, म्हणजे ॲज अ नैतिक तथ्य तत्व म्हणून नाही, फॅक्ट म्हणून.
चांगलं आहे, प्रत्येक जणाला वाटतं तो चांगला आहे, कोणाला वाटतं कोण खराब आहे? तुम्हाला असं वाटतं कोणत्या तुम्ही सगळे मी चुकीचा आहे म्हणून? प्रत्येकाला वाटतं मी बरोबर आहे, मी चांगला आहे, मी चांगला वागतो. सो तुला वाटतं तसं, हिला वाटतं तसं, मला वाटतं, तरी पण आपल्या दोघात तिघाचं काहीतरी पटणार नाही. त्याच्यामुळे आपण तो ती बाब बाजूला करून किंवा तो त्याचा त्याचा वैयक्तिक किंवा त्याचा त्याचा निर्णय असं समजून आपण पुढे जायचं.
सर, दुसऱ्या मोठं दुसऱ्याला मोठं म्हणायला आपण काय केलं पाहिजे?
दुसऱ्याला मोठं म्हणायला काहीच लागत नाही, एवढी एक सिंपल गोष्ट आहे. आपण कुणीच नाही, आपण कोणीच नाही. आपण मला सांग, हे पृथ्वीचं किती काय आहे तुम्हाला माहिती आहे का? किती आपण माझ्या माहितीनुसार किती रे व्यास किती पृथ्वीचं? मला नंबर आठवना, पण लय मोठा व्यास आहे. किती आठवण गेला जाऊ दे. पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर काहीतरी पंधरा कोटी किलोमीटर, बरोबर, पंधरा काहीतरी कोटीचं. अशा कित्येक पृथ्वी आणि कित्येक सूर्य आणि कित्येक रोज भोगावतात भोगावतात ना, आपलं फिजिकल थिअरी ना, म्हणजे ते काय फॅक्ट आहे ना तो. आपण कोण आहे? नाही, आपण तसे कोणीच नाही ना. आपण एका शाळेत इथं बसलोय, अशा किती शाळा चालल्यात, किती गावं चालल्यात, काही कल्पना आहे का? मग आपण एवढं मोठं बनायचं कशाला की आपल्याला कोणाला तरी चांगलं म्हणायचं वेळ, सगळे चांगलेच आहेत. आपण स्वतः इगो बिल्ड केला, मला सांगायचं आहे तुम्हाला की आपण स्वतः इगो बिल्ड केला की आपला पुढचा माणूस छोटा दिसतो, मग त्याला मोठं म्हणणं जड जातं. आपल्यात इगो नसला की प्रत्येक जण मोठाच आहे. मला सांग, तुझा काहीतरी संघर्ष आहे, तू काहीतरी करते, तुझा काहीतरी संघर्ष आहे, तू काहीतरी करते, तसं ह्या बाळाचा बी काहीतरी संघर्ष आहे, त्याचा काहीतरी त्याला प्रॉब्लेम असेल, प्रत्येकाचा एक संघर्ष आहे. सो आपण स्वतःला ओव्हर एस्टिमेट नाही केलं की आपण ॲटोमॅटिक दुसऱ्या सगळ्याला आदर देतो. सो चूक आपल्यात आहे. करेक्शन एवढं साधं, अहमपणा कमी करायचा. अहमपणा म्हणजे काय, फक्त असं नसतं असं इगोमध्ये बोलणे. आपण स्वतःला मनातल्या मनात भारी समजणे, आपण कोणतरी स्पेशल समजणे, हेच अहमपणा आहे.
सर, अ, तुमचं माध्यमिक शिक्षण जेव्हा सुरू झालं तेव्हा असे एखादे शिक्षक की जे तुम्हाला फार आवडायचे, कारण की ते तुम्हाला प्रत्येक गोष्टी समजून सांगायचे?
हम्म. अं, नाही, माझ्या केसमध्ये नाही तसं झालं, कारण मी चांगला विद्यार्थी बनलोच नाही. मी बऱ्यापैकी कॉलेजच्या बाहेरच फिरायचो. सो माझ
सर, अं, तुमचे जिवलग मित्र कोणते?
येस, माझे आत्ता जिवलग मित्र आहेत एक अभिजित पाखरे म्हणून आहे, तो आत्ता रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये इंडियन I R S आहे, तो आधी बी डी ओ होता माझ्याबरोबर. आणि एक माझा कॉलेजचा मित्र आहे शिवाजी शिंदे म्हणून, तो अजून अभ्यास करतोय. आणि हा, हे दोन तर आठवतात मला.
सर, अ, तुम्हाला कोणता विषय आवडतो किंवा आतापर्यंत तोच विषय आवडतो किंवा आता बदलला आहे तो विषय?
विषय विषय माणसं माणसांचं ऑब्झर्वेशन करणं हा परमनंट विषय माझा अजून बदलला नाही. बाकी मग बदलत राहतात आपला. समजा आता तेव्हा तेव्हा वाटतं की हे विषय वाचला की आपला कळन, मग नंतर वाचला कळतं हा काय मोठा विषय नाही. समजा आता मी मागं काहीतरी बेसिकमध्ये वाचायला गेलो होतो सायकोलॉजीचं, वाचलं ठीक आहे म्हणलं, झाले सायकोलॉजी. अच्युत गोडबोलेंचं पुस्तक होतं मनात म्हणून, वाचलं ठीक आहे म्हणलं ओके. पुढं आधी एक्साइटमेंट होती की नाही लय भारी काहीतरी असेल, भारीच आहे, पण मग आता पुढं बदलतं.
सर, तुम्हाला B D O केव्हापासून व्हावासा वाटला?
हां, हे भारी प्रश्न आहे. काय झालं, मी बारावी झाली माझी आणि बारावी झाल्यावर मला ब्याऐंशी टक्के पडले होते बारावीला. दहावीपासून मी बारावीला प्रगती केली होती. आता तुम्हाला लय वाटणार नाही का तुम्ही लय हुशार आहे, पण मला लय भारी वाटत होतं. सो मी गेलो मामा, म्हणजे माझे मामाच तेव्हा आत्ताच संभाजीनगर, तेव्हा औरंगाबाद. मामाला मी फोन केला, म्हणलं मामा मला आहे ना, मी दोन पोरं घेऊन येतोय, ते दोघं पण एटीकेटी लागले, म्हणजे एकदम काटराचे पास होते. म्हणलं मी घेऊन येतोय, मी संभाजीनगरला कॉलेज करतो आणि त्याच्याबरोबर मला इलेक्शन लढवायचे. तेव्हा तिथं शिवसेना पक्ष होता, कुठं संभाजीनगर. मी म्हणलं मला शिवसेनेतून नगरसेवक व्हायचं. तर मामा म्हणले अरे ठीक आहे सगळं, पण ते तू बारीक आहे अजून, तुझ्या लक्षात नाही आलं, पॉलिटिक्स वेगळी गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे ती, त्याला वेगळी मॅच्युरिटी लागते, त्याला वेगळं फायनान्शियल सेटअप लागतो, फॅमिली बॅकग्राऊंड लागतो, किंवा तू लहानपणीपासून एकदम लहानपणीपासून कार्यकर्ता पाहिजे. पण अभ्यास बी केला थोडाफार, आता थोडा अभ्यास करणार, थोडं राजकारण करणार, काहीच नाही होणार. त्याच्याशी म्हणलं तू काय कर, अभ्यासच कर. मग मी विचार केला नंतर की काय करता येईल, तर माझ्या लक्षात आलं की ॲज अ पॉवर स्ट्रक्चर, हां ॲज अ माणूस आपण सगळे पॉवरफुल, आपण सगळे अल्टिमेट सुखी, त्यात काही डाऊटच नाही. पण ॲज अ काम करायला पॉवर स्ट्रक्चर सगळ्यात म्हणजे हायेस्ट काय असेल तर राजकारण, हा फॅक्ट आहे. लोकशाहीनेच केला आहे, घटनेत तसंच आहे. आपल्याकडे पंतप्रधान असतात, मुख्यमंत्री असतात, तू मुख्यमंत्रीच झाले बरोबर, तू काय सचिव होणार आहे का? नाही होणार, कारण पॉवर स्ट्रक्चर आहे. आणि त्याच्यानंतर काय दुसरं स्ट्रक्चर असेल तर नोकरशाही हे स्ट्रक्चर आहे, असं मला कळलं बरं का, मला तेव्हा अपील झालं. पॉवर स्ट्रक्चर, जर मला पॉवर स्ट्रक्चरमध्ये काम करायचं तर एक राजकारण, दोन प्रशासन, तीन बाकी मग आपण बिझनेस करू शकतो. बिझनेस लय मोठं स्ट्रक्चर आहे, पण मग बिझनेसला कसं आहे, तो पॅरलल डेव्हलपमेंट, वेगळी डेव्हलपमेंट आहे, बरेच दिवस अशीच आहे. मी असा विचार केला की ह्याला परीक्षेला पैसे लागत नाही, वेळ पण थोडा लागतोय, राजकारणासारखं काय म्हणजे सांगू शकत नाही ना आपण किती वर्ष लागतील, आणि चांगलं आपलं नॉलेज पण भेटतंय ना, आपण पुस्तक वाचतो, मग आपल्याला काहीतरी कळतं, मग आपण शिकतो आणि आपल्याला पद पण देणार, म्हणजे तोटा काहीच नाही, बरं कुठं पैसे पण द्यायचे नाही, अभ्यास बी करायचा, स्वतःची पर्सनॅलिटी बिल्ड करायची, पद पण घ्यायचं, पगार पण घ्यायचा, सत्ता पण घ्यायची, काहीच ताण नाही. सोपं आहे का नाही विषय? बाकी याला कसं कुठेतरी पैसे द्यावे लागतात, कुठेतरी वेगळी कॉस्ट आहे, समजा बिझनेस करायचा त्याला फायनान्शियल मसल लागेल, राजकारण आहे त्याला अजून वेगळ्या गोष्टी लागतात ज्या इन्व्हेस्ट करावं लागतात. इथं आपण जे इन्व्हेस्ट करतोय ते काय, पुस्तकं, एका रूममध्ये पुस्तक बसून वाचत आहे, इन्व्हेस्टमेंटच नाही ना, झिरो इन्व्हेस्टमेंट कार्यक्रम आहे आणि पैसे नाही. त्याच्यामुळे हे मी निवडलेलं क्षेत्र आहे.
सर, अ, तुम्ही एम पी एस सी हाच क्षेत्र का निवडला?
एम पी एस सी असे नाही, स्पर्धा परीक्षा निवडायचं हेच कारण आता जे सांगितलं ते तो ऐकलं नाही वाटतं की इथं इन्व्हेस्टमेंट नाही, खर्च नाही, वेळ लिमिटेड आहे आणि पॉवर स्ट्रक्चरमध्ये खूप वर जातो आपण तुलनेने. तुलनेने पॉवर स्ट्रक्चरमध्ये, पॉवर स्ट्रक्चरमध्ये कळतं का मी काय म्हणतोय? म्हणजे अधिकाराची कक्षा खूप मोठी आहे तुमची, तुलनेने तुमचं काहीच इन्व्हेस्टमेंट नाही. तुम्ही एका रूममध्ये बसून अभ्यास केला, तुम्ही कुठे बाहेर गेले नाही, कुठे प्रचार केला नाही, कुठं अजून पैसे खर्च केले नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. किती सोपं आहे. आणि तो म्हणजे तुम्ही समजून घ्या व्यवस्थित. अय भैया, व्यवस्थित समजून घ्या मी काय म्हणतो. आपल्या देशात देशाची राज्यघटना आहे, राज्यघटनेत स्पेशल प्रोव्हिजन आहे. जशी आहे ना मुख्यमंत्री, पंतप्रधान, कोर्ट, तशी स्पेशल प्रोव्हिजन काय आहे लोकसेवा आयोगाची. त्यात काय लिहिलंय की बाबा मेरिटवर पोरं निवडायचे, कशासाठी? प्रशासन चालवायसाठी. त्याला दुसरे काय क्वालिफिकेशन आहे? काहीच नाही, फक्त अभ्यास. तुम्ही असं विचार करा, आपण सर्वसामान्य घरातले नागरिक म्हणून हे आपल्यासाठी किती मोठी संधी आहे की आपण खूप मोठ्या अधिकार कक्षेत, खूप मोठ्या कार्यकक्षेत फक्त मेरिटवर जाऊ शकतो. म्हणजे तू एवढी हुशार आहे, काहीच विषय नाही ना, लय मोठा विषय ना तो, कळतंय का? म्हणजे बाकी याला लय मेहनत आहे ना, किंवा लय वेगळे कॅल्क्युलेशन आहे, तर काहीच नाही. मेरिटवर अभ्यास करून मेहनत करून पुढे जायचा विषय संपला. आणि तुम्हाला रस्ता वेगळा आहे, पॅरल रस्ता ओपन आहे, कुणी सुद्धा त्यात हे नाही, म्हणजे त्यात कसलं मॅल प्रॅक्टिस.